मामा तू इथंच आहे.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, मी प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर सकाळचे सात वाजले आणि गावाकडं असल्यामुळे एकदम प्रखर ऊन पडलेलं आहे. मम्मी पप्पा मात्र साडेपाच वाजताच घास कापायला गेले होते गायांसाठी आणि बाकीच्या शेळ्यांसाठी वगैरे. तर ते पण घास कापून आले आणि आज आमच्या घराची चौकट बसवायचं काम करायचं आहे. तर ते पण लोक आज सकाळी सकाळी लवकरच आलेले होते आणि खूप मोठी चौकट असल्यामुळं मग ती उचलायला वगैरे थोडीशी जड जात होती, तर सगळे मिळून ते करत होते. आता आज चौकट वगैरे बसून घेऊ आणि चौकट बसून झाली की मी तुम्हाला आमच्या घराचा छोटासा व्हिडिओ दाखवते की ॲक्च्युली आमचं घर आहे कसं. तर माझा आज पेपरचा शेवटचा दिवस आहे, तर पेपर पण देऊन यायचा आहे आणि आठ दिवस आपले मध्ये यामुळं ब्लॉग नाही आले की माझे पेपर होते, त्यामुळं मी काही शूट केलं नाही. एक दिवस सुट्टी होती एक मेची, तेव्हा थोडंफार शूट केलं होतं आणि त्यानंतर एक संडेचा दिवस होता त्या दिवशी थोडंसं शूट केलं होतं. त्यानंतर मात्र शूट काहीच केलेलं नाही आहे. त्यामुळं मग ह्या ज्या छोट्या छोट्या क्लिप होत्या त्याच म्हटलं अटॅच करावं आणि तुम्हाला दाखवावं. तर हे बघा, अशी चौकट त्यांनी मस्त लावली आहे आणि दोन्ही बाजूनी पण पूर्ण पॅक केली आहे. आता तुम्हाला थोडंसं घर दाखवते. तर हा आहे हॉल आणि हॉलच्या दिवशी समोरची बाजू आहे ना, तिथं आम्ही जिना टाकणार आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर पलीकडच्या बाजूला दोन्ही पण बाथरूम आहेत आणि अलीकडच्या साईडला ह्या या साईडला किचन आहे. किचन जरा मोठंच घेतलेलं आहे, हॉल पण मोठा आहे आणि ही समोर आहे ती बेडरूम आहे. तर हे यासाठी तुम्हाला दाखवते की यानंतर माझं कधी येणं होईल सांगता येत नाही, मला तर उद्या जायचं आहे म्हणून म्हटलं चला आज आहे तेवढं बघून घेऊ आणि नंतर मग पुढच्या वेळेस आल्यानंतर कितपर्यंत होतं आहे ते बघू. श्राव मात्र पप्पासोबत मस्त बसली होती आणि हे बघा बाहेर पोर्च आहे आणि असा लुक दिसतोय घराचा. तर श्रावची मात्र पप्पासोबत चांगलं जमलं आहे आणि आठ दिवस झाले आम्हाला येऊन, त्याच्यामुळं ती बऱ्यापैकी रमली इथं, मस्त खेळतीये वगैरे आणि त्यांच्याकडे राहती पण, आणि त्यांनाही पण खूप आनंद झाला आहे का ती आली. त्यांना मी घरी नसते याचा काही फरक पडत नाही, पण त्यांची श्राव घरी असते यामुळं ते जरा जास्तच खुश आहेत. तर आज एक्झामचा शेवटचा दिवस होता, मस्त पेपर वगैरे झाला आहे आणि आज फायनली बी एडचं सेकंड इयर पूर्ण कंप्लीट झालं आहे आणि या कॉलेजला मस्त बाय वगैरे करून आता आम्ही घरी निघालो आहे. घरी आल्यानंतर तर खूप उशीर झाला होता म्हणून काही शूट केलं नाही, पण दुसऱ्या दिवशी आता इथून पुढे मी अटॅच करते ते बघा. सकाळी सकाळी श्रावची बकरीसोबत मस्ती चालू झाली होती. बाळ म्हण त्याला, बाळा बाळा बोल, बाळा. काय करडू आहे?
करडू कोणाचं आहे? कोणाचं करडू आहे? काल मला पेपरमुळं जमलं नव्हतं, पण म्हटलं चला आज यांच्या चौकटीची पूजा वगैरे करून घेऊ. तर ती पूजा वगैरे केली आणि हे मला घ्यायला आले होते सकाळीच, भैया आणि हे दोघं पण आले होते. बाबाला मात्र श्रावला अजिबात सोडू वाटत नव्हतं. त्यांना असं वाटत होतं की आज माझी श्राव जाणार आहे म्हणून काय करू आणि काय नाही. तर मम्मीनी छान जेवण वगैरे केलं होतं आमच्यासाठी, मस्त जेवण केलं. आता भैया थोड्या वेळ इथंच थांबणार होता आणि आम्ही माझ्या सासरी जाऊन येणार होतो. आता आजच लगेच रिटर्न जायचं होतं, त्यामुळे जास्त काही टाईम नव्हता. त्यामुळे म्हटलं भैया तू तेवर थांब, आम्ही सासरी जाऊन येतो आणि मग राहुरीत आपण भेटू. मग आम्ही तिघं रिटर्न नाशिकला जाणार होतो. तर असं चालू होतं. पण श्रावला मात्र तिचे बाबाच पाहिजे होते, आजी घेती ते पण तिला नको होतं. श्राव झाल्यापासून पप्पा मम्मीनी किंवा आणखी कोणी माझ्या सासू सासऱ्यांनी कॉल केला तर फक्त एवढंच विचारतात का पिलू काय करतं. मला तर आजकाल कोणी विचारत पण नाही आणि तू थांब वगैरे कोणी काहीच म्हणत नाही. आता फक्त म्हणतात की श्राव तू थांब. आता फायनली निघाले. आठ दिवस माहेरातमध्ये कसे गेले खरंच समजलं नाही आणि मी खरंच इथं खूप जास्त मिस करेन की बऱ्याच दिवसानंतर मी एवढ्या दिवस इथं राहिले होते.
बाबाकडे जाई हे जाऊ राहिली.
बाबाकडे जाऊ राहिली, जायची इच्छा नाही घरी जायचं नाहीये का?
बाप नको, नाही जायचं आपल्याला, नाही जायचं, आपण इथंच आहे.
बायक बायक.
मामा तू इथंच आहे, मामा तू इथंच आहे.
ती राहील खुशाल. तिला तसं माहिती मम्मा आठ दिवस मला सोडून जाते रोज रोज.
ये पाठीमागं.
ते बघा.
यांना सगळ्यांना बाय करून निघालो, घरी गेलो. घरी काय आम्ही थोडाच वेळ थांबलो, दोन तीन तास थांबलो असेल मे बी. थोडंसं सामान घ्यायचं होतं घरून, पीठ वगैरे जे घ्यायचं होतं ते घेतलं आणि रिटर्न परत नाशिकला निघालो. तर नाशिकला येताना श्रावचा मात्र चेहरा किती पडलेला आहे, थांबा तुम्हाला दाखवते मी. तिची अजिबात इच्छा नव्हती घरून सगळ्यांना सोडून यायची, पण जबरदस्ती आणलंय. आणि रस्त्यामध्ये तिला एवढी भूक लागली होती की ती फक्त रस्त्याने पूर्ण रडत होती, अजिबात थांबत नव्हती. दोन तीन हॉटेलवरती विचारलं की आम्हाला दूध पाहिजे म्हणून, पण आम्हाला काही कुठे दूध भेटलं नाही चहाच्या वगैरे ठिकाणी. आणि फायनली मग इथे एक हॉटेल होतं, त्यांना विचारलं की दूध पाहिजे आम्हाला, तर त्यांनी आम्हाला गरम करून दिलं. दोन ग्लास मस्त तिला दूध घेतलं. तिचा कप ऑलरेडी होताच माझ्याकडं, त्यामुळं मग कपाचं काही टेन्शन नव्हतं. त्यामध्ये दूध वगैरे गरम करून घेतलं आणि म्हटलं चला आता तिला दूध देऊ. आणि दूध वगैरे गार होऊस तर म्हटलं आता आपण पण थोडासा नाश्ता करून घेऊ. पण जेव्हा दूध गरम झालं ना तेव्हा मॅडमला अजिबात दूध प्यायचं नव्हतं. पूर्ण हॉटेलमध्ये फक्त फिरत होती आणि खेळत होती. आता तिला कप पण नको होता आणि दूध पण नको होतं. त्यानंतर मस्त खेळली ती बराच वेळ.
चल चल, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, माझ्याकडे काय आहे? काय आहे बघ, दूध देते मी शंभू घेईल बघ.
टेबल बसो.
काय आहे?
श्राव इकडे.
चल चल.
बघितलं का किती खुश आहे ती. आता ती खेळतच होती. म्हटलं चला आपण पण थोडंसं जेवण वगैरे आता इथंच करून घेऊ. जवळजवळ साडेआठ वाजले होते आणि घरी जायला आम्हाला अजून एक तास लागणार होता. आम्ही थांबलो होतो, हे ठिकाण सिन्नर होतं, तर सिन्नरपासून नाशिकला जायला एक दीड तास तरी लागणार होता. म्हटलं आता तिथं जाऊन पण करायचा कंटाळा येईल, त्यापेक्षा मग इथंच खाऊन घेऊ. तरी इथं मस्त आम्ही पुरी भाजी, भजे आणि वडा रस्सा वगैरे बरंच काही मागवलं होतं. मस्त जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर घरी गेलो. तर असा संपला आजचा दिवस. जास्त काही परफेक्ट ब्लॉग झाला नाही, पण हा ब्लॉग इथंच संपवते आणि उद्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जाऊन लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेऊया. बाय.